नमस्कार, आज आपण कोथिंबीरीच्या वड्या बनवूया. तर ही एक जुडी मी व्यवस्थित ती साफ करून तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे. स्वच्छ तीन पान, जर जास्त अजून घाण असेल तर चार पाण्याने तुम्ही धुवू शकता. स्वच्छ पाणी जाईपर्यंत आपल्याला ती धुवायची. आणि त्यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते तीळ त्याच्यात टाकणार आहे. तर हे तीळ मी थोडेसे भाजून घेतलेले आहे, जास्त नाही भाजायचे, थोडेसे भाजायचे, कारण भा जर भाजले नाही तर ते कच्चे राहतात आतमध्ये म्हणून. आणि त्यासाठी आपल्याला ही ओल्या नारळाची वाटी घेतली आणि ह्या सहा मिरच्या आहेत, तिखट मिरच्या, चवीपुरतं मीठ आहे, जिरे आहेत थोडेसे म्हणजे छोटे दोन चमचे, आणि अंदाजे लसूण घेतला, कमी जास्त तुम्ही करू शकता. आणि त्यासाठी आपल्याला आता चण्याचं पीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये. तर चण्याचं पीठ म्हणजे जोपर्यंत उंडा होत नाही तोपर्यंत आपल्याला ते टाकायचं आहे, तर त्याचं काही माप नसतं. आणि हे तांदळाचं पीठ आहे, त्याच्यामुळे वड्या आपल्या खुसखुशीत कुरकुरीत होतात, म्हणून ते तांदळाचं पीठ आपल्याला थोडंसं टाकायचं आहे चिमूटभर. तर आता बघूया, पहिले आपण कोथिंबीर कापून घेऊया. अशा प्रकारे एकदम बारीक कापायची कोथिंबीर, म्हणजे व्यवस्थित मिळून येते ते. तर ओल्या नारळाची जी वाटी होती तिचे आपण बारीक तुकडे करून घेतले आणि या हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरे आपण एकत्र करून वाटून घ्यायचे बारीक. तर आपण व्यवस्थित हे मसाला फाईन एकदम पेस्ट करून घेतलेले आहे. तर अगोदर आपण कोथिंबीर ताटामध्ये घ्यायची आणि त्याच्यानंतर आपले मसाले टाकून घ्यायचे. तीळ टाकून घ्यायचे, थोडीशी लाल तिखट मिरची टाकूया, छोटे दीड चमचा.
आणि हे तांदळाचं पीठ एक चिमूट. तुमच्या अंदाजे थोडंफार तुम्ही जास्त कमी करू शकता. ज्वारीचं बाजरीचं पण तुम्ही त्याच्यात थोडंसं मिक्स करू शकता पीठ. आता हे आपण थोडं थोडं पीठ टाकायचं, जेवढं बसेल त्याच्यामध्ये. पाणी अजिबात टाकायचं नाही, कारण कोथिंबीरीला पहिलंच पाणी असतं. आपला आता व्यवस्थित उंडा झालेला आहे. तर मीठ वगैरे सगळं व्यवस्थित आहे. आता थोडंसं हाताला तेल लावून आपण याचे छोटे छोटे गोळे करून ठेवूया. जास्त जर मोठे उंडे जर ठेवले उकडायला तर ते आतून उकडत नाहीत, कच्चे राहतात. म्हणून असे मीडियम आपण करू शकतो आणि ठेवू शकतो. तर आता आपल्या वड्या उकडून घ्यायच्या. त्यासाठी मी अर्ध पातेल्याच्या थोडंसं कमी पाणी ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपला लिंबू जो थोडासा डाग पडलेला किंवा बऱ्याच दिवसाचा असेल तर टाकायचा त्याच्यामध्ये, म्हणजे पाणी असं म्हणजे पातेलं काळं नाही होत म्हणून. आता ही चाळणी ठेवली याच्यावर आणि चाळणीला थोडंसं तेल लावायचं, म्हणजे नंतर आपल्या ज्या वड्या आहेत त्या चिटकून राहत नाही म्हणून. गॅस चालू करूया.
तर याच्यावरती आता आपण झाकण ठेवून वरवंट्याचं वजन ठेवूया आणि अर्धा तासानंतर बघूया. तर आपल्या वड्या झाल्या की नाही ते बघूया. गॅस बंद करूया. आपल्या वड्या झालेल्या आहेत आणि हे बघा अशा क्रॅक झाल्या आहेत, म्हणजे भेगा पडल्यात त्या वड्यांना, म्हणजे त्या शिजल्यात व्यवस्थित आतून. आणि बघायचं हाताला जर लागत असेल तर शिजले नाहीत, कच्च्या आहेत, पण आता हे व्यवस्थित शिजलेले आहेत. मला वाटलं अर्धा तास लागेल, पण बरोबर पंधरा मिनिटात ह्या वड्या झालेल्या आहेत आपल्या, कारण छोटे छोटे बनवले होते ना म्हणून. मोठे जर असतील तर थोडंसं पाच मिनिट वगैरे जास्त लागतील, वीस मिनटं तरी लागतील. तर आपण काढून घेऊ. तेल आपण चाळणीला लावल्यामुळं अजिबात चिकटले नाही ते. आणि इकडे पातेलं पण काळं झालं नाही, कारण याच्यात लिंबू टाकलं होतं मी. तर आता ह्या वड्या आपण पंख्याखाली ठेवूया आणि थंड झाल्यानंतर कापून तळून घेऊया. आपल्या वड्या आता पंख्याखाली थंड करून घेतलेले आहेत. तर आता थोडेसे त्याचे म्हणजे तुकडे करून आपण तळून घेणार आहोत. तर सरळ किंवा तिरप्या अशा तुम्ही वड्या पाडू शकता. आपला तवा आता गरम झालेला आहे, तर आपण आता तेल टाकून घेऊन वड्या तळून घेऊया. तुम्ही कमी तेलात पण वड्या तळू शकता किंवा भाजू शकता किंवा कच्च्या पण खाऊ शकता, चांगल्या लागतात. अशा थोड्या थोड्या करून तळून घ्यायच्या. गॅस सुरुवातीला थोडा मोठा ठेवायचा, नंतर थोडासा कमी करायचा, जळू नये म्हणून. आणि बघायच्या व्यवस्थित झाल्या का, जळतायत का, काय होतात ते बघत राहायचं.
गॅस थोडासा कमी केला मी. तर आपल्या कोथिंबिरीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. खूप छान खुसखुशीत झाल्यात. एकदा तुम्ही करून बघा आणि कमेंटद्वारे आम्हाला सांगा की वड्या कशा झालेल्या आहेत त्या. खूप सोप्या आणि लवकर होणाऱ्या आहेत.